म्हणजे पत्नी होती, तिला सात महिन्याचं गर्भ हे होतं, बाळ होतं आणि ती गर्भवती होती. तिच्यावरचं कर्ज आणि सोयाबीन साडेतीन हजार रुपये भावात विकावं लागलं. नवऱ्यानं आत्महत्या केलं असं माहीत झालं म्हणून पत्नीनं आत्महत्या केली आणि तिथे मी रक्तदान करून इकडे आलो. तर तेव्हा मला असं वाटलं कोणतरी महिला भगिनी गेली पाहिजे तिथं, म्हणून सुप्रियाताईला मी फोन करून सांगणार होतो का तुम्ही थोडं जाऊन या. तिथल्या पालकमंत्र्याशी मी संपर्क साधला पण होऊ शकला नाही, त्या महिलाच आहे. पण काही जर अशी घटना होते दुर्दैवी, एका इकडे पैसे नाही म्हणून
गर्भवती
मरण पावतोय आणि दुसऱ्या इकडे अंगावर कर्ज आहे आणि भाव भेटत नाही म्हणून एक गर्भवती महिला आत्महत्या करतं, तर हे काही महाराष्ट्राला शोभनीय नाही आहे. त्यासाठी मी संपर्क केला होता.
आजच्या मेळाव्याकडे असं म्हटलं जातंय की विरोधी राजकीय पक्षाची पेस भरून काढण्यासाठी तुम्ही राजू शेट्टी आणि महादेव जानकर साहेब एकत्र येत आहे आणि विरोधकांची जी म्हणजे काम करायची पद्धत आहे ती काही प्रभावी दिसत नाही, त्यामुळे तरुणांना दिशा देण्यासाठी असं काही आहे का आजच्या मेळाव्यात?
खरं तर एक अजेंडा असला पाहिजे आणि तो अजेंडा हा श्रमिकांचा, शेतकऱ्यांचा, मजुरांचा, कष्टकऱ्यांचा, जसं तुमचा पण, तुम्ही सुद्धा त्याच्यात येतात. तुमचे मालक जरी आरोपपती असले तर तुम्ही तुमची अवस्था काय आम्हाला माहित आहे कॅमेरामॅनची. या सगळ्या घटकाचा एक घटक बनणं गरजेचं आहे आणि तो आमचा प्रयत्न आहे. महादेवरावजी जानकर असेल, त्यांनी राम भक्तांनी त्यांना कसं फसवलं किंवा पवारची पवार साहेबांची पॉवर कशी कमी झाली, अनेक उदाहरण प्रत्येकाचे आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं का आमचं राजकीय अस्तित्वापेक्षा लोकांचं जगणं सोपं झालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
नाही, ते विरोधात आहेत, मग त्यांच्यासोबत लढायला हरकत काय?
कोण विरोध
विरोधकांसोबत जे काय आहेत आता राहिलेले पवार साहेब असतील, काँग्रेस असेल,
नाही नाही कसं आहे, पहिले तर अजेंडा असला पाहिजे. अजेंडाशिवाय एकत्र येणं काही फार चांगलं नाही आहे. खुर्चीसाठी एकत्र होणाऱ्या संघटन किंवा आम्ही आम्ही बरेच डाव महाराष्ट्रानं पाहिला का एकूण आम्हाला नाही व्यवस्था झाली तर आम्ही ते करत राहतो. पण माझं असं प्रामाणिक मत आहे का आता काही निवडणुका नाही आहे, पण आज जो महाराष्ट्र आम्ही पाहतोय ज्या स्थितीतून वाहत चालला ती अवस्था अशी आहे का ऊसामध्ये जर शेतकरी ऊस घेऊन गेला तर तिथं काटा मारला जातो, भाजीपाला विकायला जावं तर त्याला असं वाटतं का थोडंसं कमी घेतलं शेतकऱ्याचं जास्त तो तो काय मरतोय का. सगळ्या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर साध्या अधिकाऱ्यापासून तर तिकडे सगळेजण जे पिळवणूक होतं ते मोठ्या लोकांपासून गरिबांची पिळवणूक होते आहे. शिक्षण महाग झालं, आरोग्याची अवस्था सगळी बिघडलेली आहे, खून खराबा तर तुम्हाला पाहतोय का बीड आता देशाच्या नक्षावर यायला लागलेलं आहे. आणि अशा सगळ्या अवस्थेमध्ये मुख्यमंत्री बोलून बोलून सातबारा कोरा कोरा म्हणताना आता आम्ही त्यांना म्हणतो बोला बोला बोला, ते बोलतच नाही. तर मी पत्र पण पाठवलं त्यांना की बाबा कुठल्या ब्राह्मणाला विचारून तुम्ही आमच्यासोबत बोलणार, कर्जाच्या बाबतीत काही तुम्ही बोलणार आहे का नाही बोलणार, तुमचं जे काही चुपी आहे ते सोडणार का नाही सोडणार, का आम्हाला एक महापूजा ठेवा लागल मुख्यमंत्र्याच्या बोलासाठी. पण नोका कर्जमाफी कधी तुम्हीच बोलले होते कोरा कोरा कोरा, आणि मग कोरा कोरा म्हणता म्हणता तुम्ही आता आम्ही तुम्हाला बोला बोला म्हणण्याचे वेळ येऊन आले, तुम्ही बोलत का नाही? काय असं गणित फसलं आहे तुमचं? तर बोला तर खरी ना, काय आहे काय नाही कसं आहे. आम्ही मार्ग आम्ही समाधानी होऊ का नाही बाबा मुख्यमंत्री बोलले या बाबतीत ते मात्र हा
त्यांना अडचण होते का सरकारमध्ये? अडचण होते का मुख्यमंत्री, तुम्हाला असं वाटतं?
नाही नाही मला वाटतं
कारण एकनाथ शिंदे साहेबांचे तुमचे संबंध चांगले आहेत, ते दोन दिवस झालं तरी गावात जाऊन बसले.
माझे संबंध सगळ्या सोबत चांगले आहे, पण जो गरीबाच्या आळवा येत असन तो वो हमारा दुश्मन है, कोई भी रहे तो.
अच्छा, बर.
शेतकऱ्याच्या आळवा येणारा आमचा मित्र असू शकत नाही, मग शिंदे साहेब असो का कोणी असो. आम्ही आम्ही ठरवलं आहे असं का राजकारणामध्ये पदापेक्षा अं, काही भूमिका आपण कठोरतेने घेतल्या पाहिजे, नेहमी त्याच्यासाठी मजबूत राहिलो पाहिजे.